नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
आषाढी एकादशीचा उत्सवानिमित्त नंदुरबार शहरात विठ्ठलनामाच्या गजरात विठुरायाची 12 फूट उंच मूर्तीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख आ. चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. वर्षभरापूर्वी आंदोलन करूनही वेहगी गावाच्या नदीवर अद्यापही पूल बांधण्यात आला नाही. त्यामुळे ग्रामस्थांना पुलासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. शहादा येथे बागेश्वर धाम सेवा समिती नंदुरबार जिल्हातर्फे सामूहिक हनुमान चालिसा पठण घेण्यात आली. यावेळी 251 रोपांचे भाविकांना वाटप करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातून दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक भक्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असतात. नंदुरबार जिल्ह्यातील वारक्यांना प्रवास सुखकर व्हावा म्हणून यावर्षी नंदुरबार आगाराच्या वतीने सकाळी 5:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर तासाला बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. डाकीण असल्याचे बोलून बदनामी करण्यात आली. या त्रासाला कंटाळून 72 वर्षीय वृद्ध महिलेने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना सिंदुरी पुंजारापाडा येथे घडली. याप्रकरणी 2 जणांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनुदान आणि लाभांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात सरकारकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवल्या आहेत. राज्यभरात 2 दिवसांच्या शाळा बंदची दखल घेण्याचे आवाहन पालक आणि विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. मारहाण करीत एकाच्या खिशातून 5,500ची रोकड जबरीने काढून घेतल्याची घटना नंदुरबार येथे घडली. याप्रकरणी 3 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून 4 दुचाकी चोरीला गेल्या आहेत. याप्रकरणी पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार शहरात येत्या काळात भगवान बिरसा मुंडा यांचा पुतळा आणि श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीचे शिल्प उभारले जाणार आहेत. भगवान बिरसा मुंडा याचा पुतळा नवापूर चौफुली किंवा देवमोगरा माता मंदिरासमोरील जागेत तर श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीचे शिल्प धुळे चौफुलीवर वाघेश्वर टेकडीवर बसविले जाणार आहे. छत्रपती शाहू महाराज यांचे स्मारकही उभे राहणार असल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली.
तळोदा तालुक्यातील रांझणी येथील कौशल्य भारत केंद्रातर्फे शेतकऱ्यांसाठी ड्रोन फवारणी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमात परिसरातील शेतकऱ्यांनी सहभागी होऊन ड्रोन हाताळणीचे सैद्धांतिक व प्रात्यक्षिक समजून घेतले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.